आघाडीचं सरकार येणार आहे, एक काळ्या दगडावरली पांढरी रेषे. सरकार आपलंच आहे, त्यामुळं आम्ही पण वाटू वाट बघून अरे सरकार कधी येते, कारण आता आम्ही दिल्लीत गेलो, दिल्लीत तर काय आम्हाला वाटलं काय जुळात का नाही काय नाही. मी आता ओमराजांना काय म्हणतो, अरे निधी कसा आणायचा, हे लोकांचे काम कसं करायचे हे तरी सांगा. पहिलं जरा आमदारकी जरा अबाधित होती ना, तर यांचा सल्ला नाही घेतला तर पुढल्या वेळेस लोकांचं बघा तुम्ही, लोक आहे ना आपल्याला आहे ना फुलं पण आपल्या उधळत्यात आणि नंतर गावाच्या गेटवर बोर्ड पण लावित्यात, चलो जाओ, पाच वर्षात तुम्ही काहीच केलं नाही. त्याच्यामुळं शिकवायचं इथं लोकात सांगायचं. कारण मला सगळीकडे आता आहे ना माझ्या आता लगेच दोन चार काम दिले, रस्त्याचे पत्र दिलं आपला.
दादांवर प्रेम करणारे, ज्यांनी विधानसभेत संधी दिल्याच्या नंतर त्या संधीचं सोन्यात रूपांतर ज्या रोहित दादांनी केलं, त्यांना आमदार म्हणून निवडून देणारे इथं बसलेले सर्व या भागातील तमाम वडीलधारी मंडळी, आमचे बालमित्र, तरुण मित्र, आमचे पत्रकार बांधव, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही बघतोय, मला वाटतंय दादा तुम्ही जर विकासाच्या आधी कसं दिसायचं जामखेड आणि विकासाच्या नंतर कसं दिसतंय ह्याचं एक जर चित्रफीत तयार केली तर तेवढं पुष्कळ आहे, बाकीचं काय लय भाषण लांबलं तर करायची गरजच नाही. अनेक विकास कामाची उद्घाटन आम्ही करत आलो, अनेक इमारती आम्ही त्या ठिकाणी जी की आता पूर्ण त्या ठिकाणी लोकार्पण करायच्या परिस्थितीत आहेत ते बघितलं. आणि हे बघत असताना इथले स्मशानभूमीचं सुद्धा मला वाटतंय पंचक्रोशी तिथं आजूबाजूला अशा पद्धतीचं स्मशानभूमी कुठंच नसल. आणि स्मशानभूमी करत असताना जी जागा लागणार होती, शासनाचा निधी तर आणलाय पण जागा मिळत नाही लक्षात आल्याच्या नंतर स्वतः आर्थिक जळ सहन करून ज्यांनी ती जागा घेण्यासाठी मदत केली असे आपले कर्तव्यदक्ष आमदार रोहितदादा पवारांनी ती जागा घेतली. ती स्मशानभूमी त्या ठिकाणी आता आकाराला आलेली आपल्याला बघायला मिळते. हा सुद्धा उपक्रम आताच लंके साहेबांनी सांगितलं की आमदारांना असं करावं असं काही बंधन नाही, पण माझ्या भागात ज्या भागाचं मी नेतृत्व करतोय तिथल्या माझ्या लहान लेकरांना सुद्धा अभ्यासाच्या बाबतीत, शाळेत येण्याच्या बाबतीत काय अडचण असेल तर तिथं ती दूर झाली पाहिजे. ह्या भावनेतनं आज जवळपास दोन हजार सायकलीचं वाटप या ठिकाणी आपण करतोय. ह्याच्या पूर्वी जवळपास दहा हजार सायकलीचं वाटप या ठिकाणी आदरणीय रोहितदादांच्या माध्यमातनं स्वखर्चातनं त्याने त्या ठिकाणी केलंय.
मी मगाशी काही कार्यकर्त्याकडनं ऐकत होतो की दादा एका बाजूनं काम करतायतच, पण दादांचे वडील, दादांच्या आई सुद्धा या मतदारसंघामध्ये भगिनीसाठी, आमच्या युवक शेतकऱ्यांसाठी काय करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं पुढे जाणं गरजेचं आहे, याच्या बाबतीत सुद्धा फार मोठ्या प्रमाणात काम करतायत. आणि मला वाटतंय एक लक्षात घ्या, अनेक निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण कामाचा माणूस बाबांनो कधीही सोडायचा नसतो, नाहीतर पश्चातापाची वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहत नाही. अनेक लोक आहेत नुसतं पी आर करणारे, पण प्रत्यक्षात काम ह्या पद्धतीचं एखाद्या मतदारसंघात होत असेल तर मला वाटतंय आता कामाच्या माध्यमातून पाच वर्षातनं त्यांनी दाखवून दिलंय. मी रोहित दादा खरं आधी आमच्याकडं आमची विरोधकच राष्ट्रवादीत असल्यामुळे मला पवार साहेबांना कधी भेटायची संधी मिळाली नव्हती, मला मला जवळून बघता आलं नाही. तसं बघायला गेलं तर मी खरंच भाग्यवान माणूस आहे की स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना मला जवळून बघता आलं, त्यांच्या बरोबर काम करता आलं. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांना मला जवळून बघता आलं, काम करता आलं. आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम करता आलं. मला वाटतंय पवार साहेबांची भेट जर झाली नसती तर कदाचित माझं राजकारणातलं एक मात्र खंत त्या ठिकाणी राहिली असती, पण आमच्या बाबांना बिचारानं भाजपात प्रवेश केल्यामुळे ती बी खंत माझी पुसून निघाली. मी बघून बघितलं की एका राजकारणी माणसानं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आज एवढं वय झालेलं असताना सुद्धा स्वतःच्या वेळेची मॅनेजमेंट, प्रत्येकाला वेळ देणं, प्रत्येकाचं समजून घेणं, जनतेशी डायरेक्ट कनेक्ट ठेवणं, मला वाटतं ह्या पद्धतीचं काम पवार साहेबांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये केलंय, उभ्या महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलंय. आज खरं बघायला गेलं तर मला वाटतंय ऊसाच्या आणि सोयाबीनच्या जेवढ्या व्हरायट्या नसतील तेवढ्या आता पक्षाच्या झाल्यात. कुणामुळे झाल्यात तुम्हाला माहिती आहे? आता काय सांगत आहे का नाही? नुसतं शिवसेना म्हणून जमत नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे मग टपा पडते, अरे ही इकडचं आहे. आम्ही दुःखात होतो म्हणून बघता तर होतं तर ह्यांचं बी घड्याळ नेलं आणि चिन्ह बी घेऊन गेले. तिथं बी आता पक्षाची परिस्थिती आणि दाखवून दिलं, त्या ठिकाणी दाखवून दिलं, जनतेनं दाखवून दिलं की दडपशाहीनं लोकांना गृहीत धरून केलेलं राजकारण जनता कधीही मान्य करत नाही. त्याचा हिशोब जेव्हा निवडणुकीत मतदान करायची वेळ येते त्यावेळेस लोक त्याचा हिशोब करतात. मला दादांचं कौतुक दुसऱ्या बाबतीत अजून करायचंय. तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतंय? पहिल्यांदा ईडीची धाड पडती, हो पडते का ना? आता खुरपण्याला बाईला सुद्धा माहित झालं का नाही ईडीची धाड कोणावर पडती ती? फक्त विरोधकावर. आणि जसा ती विरोधक त्यांना सामील झाला रे झाला की धाड. किती उदाहरणं सांगू तुम्हाला, उदाहरणं सांगून मी वेळ घालू इच्छित नाही. तुम्हाला माहिती आहे, खुरपणाऱ्या माझ्या महिलेला, माझ्या भगिनीला जर कळा असेल की ह्या पद्धतीचं राजकारण चालू आहे, पण बांधवानो खरंच शाबासकीची थाप आणि खरा शूरवीरपणा, खरा मर्दपणा जर कुणी दाखवला असेल तर तो रोहितदादा पवारांनी दाखवला. अरे अशा ईडीच्या किती धाडी टाकायच्या ती टाका, किती त्रास द्यायचा तेवढा द्या, पण मी माझ्या पक्षाला, माझ्या पक्ष नेतृत्वाला आणि ज्या जनतेनं मला मतदान टाकलंय त्या मतदाराला गद्दारी न करता प्रामाणिकपणे त्यांच्या सोबतच राहील. यांनी जे ज्या पूर्ण महाराष्ट्राला निक्षून सांगितलं आणि पालन केलं, असं नेतृत्व मला वाटतं ह्या मतदारसंघाला आपल्याला लाभलेलं आहे. आज या ठिकाणी कामाचं उद्घाटन करत असताना मी दादांना सांगितलं की विकासाच्या बाबतीत तर आपला हात कोण धरू शकत नाही, पण लोकांना सुद्धा डायरेक्ट कनेक्ट आहेत आपण, डायरेक्ट उपलब्ध आहेत आपण. प्रत्येक माणसाचा विचार तुम्ही त्या ठिकाणी केलाय, प्रत्येक सामान्य माणसाशी संपर्कात तुम्ही आहेत आणि म्हणून तुम्ही बिलकुल ह्या मतदारसंघाची काळजी करायचं काय कारण आहे का? कडपस्तोर मागची कटाळली काय? दादा तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी फिरा. हा मतदारसंघ खंबीरपणे तुम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतानं निवडून आणण्यासाठी सक्षम आहे, काम आहे, कनेक्ट आहे. त्यामुळं बाकीच्या गोष्टीची कुठं काळजी करायची काही आवश्यकता त्या ठिकाणी नाही. आज या ठिकाणी आपण बघितलं असेल, मी ती भाजपचं वाक्य सारखं ऐकतोय लंके साहेब, ना खाऊंगा ना खाने दूंगा. ऐकलं का नाही? मग निवडणुकीत काय गोळ्या बिस्किट वाटत होती का? कुणाचे पैसे आले होते हो प्रत्येक गावागावात? मग ते खाऊंगा ना खाने दूंगा, मग कुठून आणलं घरचं काय? बांधवानो ह्याचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे. नुसतं बोलण्याचे म्हणजे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. आता आमच्या मध्य प्रदेशचं उदाहरण घेऊन ती चाललीत. ही लाडकी बहीण, लय बहिणीवर प्रेम आलंय म्हणून नाही, ती लाडकी खुर्ची योजना वाचवण्यासाठी आणलेली ही योजना आहे लाडकी बहीण. तुम्ही बघितलं असेल, आता इथं शेतकरीच असाल की तुम्ही, काय होता सोयाबीनचा भाव?
अकरा हजार रुपयाने सोयाबीन घातलेला आठवतंय का नाही? क्विंटल होता का नाही? आता किती झालाय? अकरा हजार रुपयाचं क्विंटल चार हजारानं आपण घालायला लागला, म्हणजे क्विंटलला कितीचं नुकसान आहे? सहा हजार, सहा का सात? सात हजार रुपये एका क्विंटलला. एकरात किती निघतंय सोयाबीन तुमच्याकडे? दहा क्विंटल तरी. दहा क्विंटलचं सात हजार रुपयानं जर नुकसान झालं तर किती रुपयाचं नुकसान झालं एकरात? दोन एकर असेल तर, तीन एकर असेल तर, अरे लाख लाख दोन दोन लाख रुपये तुमचे बुडवले तर पंधराशे रुपये घेऊन तुमचं मत घ्यायला आले. द्याचाल का? द्याचाल का? कांदा असते का नाही इथं? काय अवस्था केली आहे सरकारनं? आता तुमचं अनुदान आल, आता अनुदानाचं असतील बघा सगळी शेतकरी, तिने की ह्याला जायती आधार ह्याला जोडा, ती फोन त्याला जोडा, आणि ती जोडल्यावर सगळं जोडून झाल्यावर आता प्रतीक्षा करा. ई पीक पाणीचा आहे का नाही खेळ तुमच्याकडं? ज्यानं केली आहे त्याचंच नाव नाही, ते लागलं हिंडायला, इकडून हिंड तिकडून हिंड. आणि गमत कसं, पैसे सरकारचे आणि त्याचा अर्ज त्याच्यावर फोटो आहे. आता फोटो कुणाचे तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या फोटोसाठी आपण दहा रुपये खर्चून आणायचं भरा फॉर्म. अरे आम्हाला आधी अनुदान दिलेलंच आहे की तुम्ही तेव्हा काय फोटो बघून फॉर्म भरून दिलं का तुम्हाला? बांधवानो, ह्या पद्धतीचं सरकार आहे. मी तर काल सांगितलं, ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला मदत करत असताना अटी आणि निकष लावता, आता शेतकऱ्याची जबाबदारी आहे की अटी आणि निकष लावूनच ह्यांना मतदान करायचं, ह्यांना दाखवायचं कसं काय असतंय ते. दाखवणार का नाही? काय काळजी करायचं कारण नाही. बांधवानो, या ठिकाणी मला आपल्या सगळ्याला सांगायचं की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला वाटतंय रुपया भरले की निघाली, वाटतंय का नाही शेतकऱ्याला? पण बाकीचे सतरा हजार नऊशे नव्याण्णव एका हेक्टरला आपण एकच रुपया भरतो, बाकीचे सतरा हजार नऊशे नव्याण्णव कोण भरते? केंद्र सरकार आणि राज्य सरकार. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे पैसे म्हणजे कुणाचे? कुणाचे? सकाळी उठला, आंघोळ करायचं म्हणलं साबण आणला, आंघोळ झाली, तेल लावायचं म्हणलं, अंडरपॅन्ट चेडी घालायचं म्हणलं तरी हाय का नाही? माणूस वारल्याच्या नंतर वर पोहोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी, म्हणजे मेल्यावर सुद्धा सुट्टी. मग पैसे कुणाचे इथे? तुमचे सर्वसामान्य लोकांचे टॅक्सच्या रूपात गोळा झालेला पैसा. बांधवानो, सतरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये एका हेक्टरला कंपनीच्या मड्यावर घालते विमा कंपन्या. आणि कंपन्या कोणत्या? Reliance, Bharti AXA, H D F C Ergo, सगळ्या प्रायव्हेट सेक्टर मधल्या कंपन्या. अठरा हजार रुपये एका हेक्टरला कंपनीला द्यायचं आणि पुन्हा त्याच्याकडे मागत बसते, दे रे दे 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 दे. ते आपल्याला काहीतरी हजार दी, दोन हजार दी. म्हणून दादा मी सुद्धा लोकसभेत मागणी केली की या योजनेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा नफा विमा कंपन्याला जातोय, ही योजना तुम्ही बंद करा आणि जे एक अठरा हजार रुपये तुम्ही कंपनीच्या मड्यावर घालता ते अठरा हजार डायरेक्ट कुणाच्या खात्यावर टाका. पण मला वाटतंय अशा पद्धतीची योजना करायला फक्त एकच गबरू लागतंय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबासारखं नेतृत्व त्या ठिकाणी आवश्यक. फक्त दादा बहात्तर हजार कोटी रुपयामध्ये देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना माफ केलं होतं. आज तुम्हाला माहिती आहे कुणाचं माफ केलंय? सोळा लाख कोटीचं. बावीस वेळेस आपल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असतं एवढ्या रकमेत. किती वेळेस? एकदा तरी केलं का? मला वाटतं ह्याचा विचार आता सर्वसामान्य शेतकरी बांधवांनी करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. बांधवानो, बरेचसे विषय आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. मला वाटतं इथं दादांबद्दल मी फारसं काही सांगावं, तुम्हाला वेगळं काही सांगावं अशी काही आवश्यकता नाहीये. शेवटी माणसाचं कामच बोलत असतंय आणि येणाऱ्या विधानसभेला ते काम निश्चितपणे ठणकावून त्या ठिकाणी बोलल, मोठा आवाज करल, एवढं मात्र आपल्या सगळ्याचा उत्साह बघून मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. आज लंके साहेब, आता तुम्ही आमदार होता, मी बी आमदार होतो, एक नाही तर दोन तालुका, आता खासदार झाला, आता तालुका किती? तुमच्याकडे सहा आहेत, माझ्याकडे अकरा आहेत. एक जण पॅन्टीला ओढूस तर दुसरं शर्टाला ओढतंय. आता सगळ्याचं समाधान करणं फार मोठी गोष्ट आहे. मलाही वाटतंय सगळीकडे गेलं पाहिजे, सगळ्यांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, पण मर्यादा आहेत. आणि म्हणून लंके साहेब तुम्हाला म्हणलं आणि तुम्हाला सांगतो, खासदारानं जर सर्वसामान्य लोकांशी संपर्क ठेवला तर कुणी जरी आलं तरी त्याचा पराभव करू शकत नाही.
माझ्या बाबतीत सुद्धा माझे कोट्यवधी रुपये देत होते, मताला हजार घे, दोन हजार घे, मला हिनवायचे. ही काय खासदाराचं काम आहे का? लोकांना दाखविलं काय काम आहे ती खासदार. सामान्य लोकांच्या अडचणीला, सामान्य लोकांच्या व्यथेला आपण जेव्हा अडचणीत असलेल्या माणसाच्या हाकेला ओ दिला तर सामान्य जनता कधीही ते विसरत नाही, कायमस्वरूपी लक्षात ठेवते. मला वाटतं हे जर मूर्तिमंत उदाहरण कुठं असेल तर ही ओमराजे तुम्हाला इथं दिसतंय. आणि म्हणून दादा तशाच पद्धतीचं काम आपण ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा केलंय. निश्चितपणे इथली जनता आपल्याला अपेक्षित असला कौल दिल्याशिवाय राहणार नाही. आज ही सगळं बघून आम्हाला सुद्धा बऱ्याचशा कल्पना सुचल्या दादा. आता तर तुमच्या सगळ्या मी आता भेटणार आहे सगळ्यांना की आमच्याकडे सुद्धा काय काय करता येतंय ती. आता बचत गटाच्या महिलाच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की नुसतं बचत गट योजना शासनाची नाही राबवली तर त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांना मशनी दिल्या की तुम्ही काय तयार करायचं आणि तयार झालेला माल विकण्यासाठी मार्केट सुद्धा उपलब्ध करून द्यायची जबाबदारी मला वाटतं इथं दादांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. इतक्या चांगल्या पद्धतीचं काम आहे. निश्चितपणे दादा आपला सुद्धा आमच्याकडे जिथं जिथं कुठं लागेल तिथं निश्चितपणे हक्कानं आम्ही तुमच्याकडे येऊ. आता आमचा बोजा पडलाय तुमच्यावर आणि आपणही तितक्या ताकदीनं मदत कराल ही आशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळगतो. आणि अतिशय दैदिप्यमान अशा पद्धतीचं, म्हणजे तुम्हाला फरक दिसतंय का नाही हो? कडपस्तोर जाणवतोय का नाही? मग पहिलं तसंच दणकं खात जायचंय का कसं? चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे का नाही? जी चांगलं काम करतंय त्याच्या पाठीवर शाबासकी मारली पाहिजे का नाही? आणि लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठी शाबासकी जर कुठली असती तर सार्वत्रिक निवडणुकीत पडणारी मतं त्या लोकप्रतिनिधीचा उत्साह वाढवत असतील. बांधवांनो, आता ह्यांचं पाच वर्षाचं काम संपलंय, आता जबाबदारी तुमची आहे, तेवढी तुम्ही ताकदीनं पार पाडा एवढीच अपेक्षा आपल्या सगळ्याकडनं व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला येता आलं, तुमच्या सर्वांबरोबर संवाद साधता आला, त्याच्याबद्दल संयोजकाचे आभार मानून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी जागेवरती थांबा. सायकल वितरण होईल तत्पूर्वी मान्यवरांचे सन्मान केले जातात.